शिवऊर्जा प्रतिष्ठानच्या वतीने अकोले तालुका नगर जिल्ह्यातील भैरवगड शिरपुंजे किल्ल्यावर आयोजित केलेल्या भटकंतीमध्ये महाराष्ट्रातील विविध प्रकारच्या 9 दिव्यांगांनी सहभाग घेतला होता. शिवऊर्जा प्रतिष्ठान या दिव्यांगांच्या दुर्ग भ्रमण संवर्धन संस्थेच्या वतीने प्रत्येक महिन्याला महाराष्ट्रातील कोणत्याही एका गड किल्ल्यावर भटकंती व अभ्यास मोहिमेचे आयोजन करण्यात येते. रविवारी दिनांक 21 एप्रिल रोजी एप्रिल महिन्यातील उन्हाळी ट्रेक भटकंती मोहिमेचे आयोजन अकोले तालुक्यातील सह्याद्री पर्वतरांगेत असलेल्या व कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यात असलेल्या 4000 फूट उंचीच्या भैरवगड शिरपुंजे या किल्ल्यावर करण्यात आले होते. या अनोख्या भैरवगड दुर्ग भटकंती मोहिमेसाठी महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, पुणे, बीड, नाशिक, जळगाव, धाराशिव 6 जिल्ह्यातून 9 दिव्यांगांसह 14 दुर्गप्रेमी भटक्यांनी सहभाग घेतला होता. प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवाजी गाडे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील विविध जिल्ह्यातील दिव्यांगांनी आदल्या दिवशी शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी भैरवगडाच्या पायथ्याशी असलेल्या शिरपुंजे गावाच्या बाहेर एकत्र येत रात्रीचा मुक्काम ठोकला. रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजता भैरवगड चढाई सुरुवात करण्यात आली. झाडीझुडपातून, कडेकपारीतून, खाचखळग्यातून, दगडधोंड्यातून, तर कधी लोखंडी शिडीवरून, तर कधी खोदकाम केलेल्या कातळ कोरीव पायऱ्यातून एकमेकांना आधार देत या दिव्यांगांनी अवघ्या 2.5 तासात भैरवगडाचा बालेकिल्ला गाठला. भैरवगडावर अनेक पाण्याची टाकी, कोरलेल्या प्रशस्त गुहा, भैरोबाचे मंदिर, 3 विरगळी, रांजण खळगे, भग्न प्रवेशद्वार, पडझड झालेली तटबंदी, ऐतिहासिक वस्तूंचे अवशेष व अनेक ऐतिहासिक खाणाखुणा असलेल्या या भैरवगडाबद्दल दुर्ग अभ्यासक तथा प्रतिष्ठानचे सचिव कचरू चांभारे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. भैरवगडावर दिव्यांगांनी फेरफटका मारून अभ्यासपूर्ण भटकंती केली. या मोहिमेत शिवाजी गाडे पैठण छत्रपती संभाजीनगर, कचरू चांभारे बीड, अंजली प्रधान, सागर बोडके नाशिक, मच्छिंद्र थोरात, जीवन टोपे, ओम तारू, सतीश आळकुटे पुणे, विजय पाटील जळगाव भिवंडी या 9 दिव्यांगांनी सहभाग घेतला होता. तर या सर्व दिव्यांगांना बजरंग काळे पैठण, शिवशंकर राऊत वाशी धाराशिव, राहुल अग्निहोत्री नाशिक, सार्थक गायकवाड, अश्विनी तारू पुणे या सक्षम व्यक्तींनी मदतनीसांची भूमिका बजावून भैरवगड चढण्यास व उतरण्यास मोठी मदत केली आहे. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे.
नमस्कार, जय शिवराय. छत्रपती शिवरायांच्या पावनभूमीत सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये अनेक गडकिल्ले वसलेले आहेत. छत्रपती शिवरायांचा इतिहास भूगोलाच्या साक्षीने जाणून घेण्यासाठी गडकोट भ्रमंती आम्ही शिवऊर्जा प्रतिष्ठानच्या मार्फत दर महिन्याला आयोजित करत असतो.
शिवजयंतीच्या मुहूर्तावर आम्ही तिकोना किल्ला केला होता. महिनाभराच्या नंतर आज आम्ही आमच्या शिवऊर्जा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय शिवाजी अण्णा गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली अकोले तालुका नगर जिल्हा या ठिकाणी श्रद्धेय असलेला भैरवगड हा किल्ला आज सर केलेला आहे. सकाळी 7 वाजता आम्ही हा किल्ला चढण्यासाठी सुरुवात केली होती. 2 तासामध्ये आमची भटकंती या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. हा गड या परिसरातील लोकांचा आराध्य दैवत भैरवनाथ बाबाचं वर मंदिर आहे. अनेक लोक अनवाणी पायानं या ठिकाणी येतात. लहान मुलाला सुद्धा दर्शनासाठी आणतात. अंदाजे एक 3100 फुटाची उंची असलेला हा किल्ला एक जंगली भटकंतीसुद्धा आहे. त्याचबरोबर पावसाळी भविष्यामध्ये भटकंतीसुद्धा हा एक किल्ला चांगला आहे. हा शिरपुंजेचा भैरवगड या नावाने ओळखला जातो. भैरवगड या नावाचे 6 किल्ले महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यातले 2 किल्ले नगर जिल्ह्यात आहेत. तर हा शिरपुंजेचा भैरवगड आज आमच्या शिवऊर्जा प्रतिष्ठानने सर केलेला आहे. या मोहिमेमध्ये धाराशिव, पुणे, छत्रपती संभाजीनगर, बीड, नाशिक, मुंबई या ठिकाणाहून दिव्यांग बांधव सहभागी झालेले आहेत. सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
सर, राऊत सर, तुम्ही बोला.
बोला.
आताच तर काय आला आहे?
नमस्कार, मी बजरंग काळे, माध्यमिक शिक्षक, पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता 21 तारखेला आज शिरपुंजेच्या भैरवगडाला दिव्यांगांची शिवऊर्जा प्रतिष्ठानमार्फत मोहीम होणार आहे असं जेव्हा मला कळालं, मी शिवऊर्जा प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवाजीराव गाडेंना विनंती केली की मी जरी धडधाकट असलो तरी मला दिव्यांगांसोबत ते कसे सह्याद्रीच्या किल्ल्यांचा, गडकोटांचा अनुभव घेतात, मला तो अनुभव माझ्या त्यांच्या सहकार्यानं, सहवासानं मिळवायचा आहे, अशी विनंती करून मी त्यांच्यामध्ये आज सामील झालेलो आहे. यापूर्वीही वासोटा आणि कळसुबाईच्या शिखरावर मी दिव्यांगांसोबत ही मोहीम फत्ते केलेली आहे. मला खूप आनंद वाटतो आणि खूप आश्चर्यकारक असेल किंवा आपण धडधाकट असून आपण जेवढे किल्ले करत नाहीत त्याहीपेक्षा जास्त किल्ले ही मंडळी करीत असतात, हे मला जेव्हा कळलं तेव्हा खरोखर मला खूप आदर वाटला या व्यक्तींविषयी. आणि अशा प्रकारच्या त्यांच्या मोहिमेमध्ये मी इथून पुढे सुद्धा सहभागी राहणार आहे. मी त्यांच्या कार्याला सलाम करतो. जय हिंद.
मी शिवशंकर राऊत, धाराशिववरनं आहे आणि मी शिवऊर्जा प्रतिष्ठान यांच्या वतीनं जे भटकंती आयोजित केली जाते त्या भटकंतीमध्ये सर्वप्रथम या ठिकाणी मी आज पहिल्यांदा या भटकंतीमध्ये सामील झालेलो आहे. तसं पाहता माझा आणि या भटकंती शिवऊर्जाचा काही ओळख नाही, परंतु तरीसुद्धा या आजच्या युगामध्ये हे जे माध्यमे आहेत या माध्यमाच्या माध्यमातून व्हॉट्सअपवर मी यांचे लिंक पाहिली आणि शिवाजी गाडे सरांना मी फोन केला की सर, मला पण यायचं आहे. तर सर म्हणले की आम्ही फक्त दिव्यांगांना नेतो. आणि मी म्हणलं मी चांगला आहे, पण मला तरीसुद्धा यायचं आहे. तर गाडे सरांनी मला या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि मला अतिशय आनंद होतोय की आम्ही धडधाकट असूनसुद्धा एक 50 एक किल्ले मी पाहिलेले आहेत, परंतु माझ्याबरोबर असणारे गाडे सर, आमच्या या ठिकाणी चांभारे सर, असे हे दिग्गज आहेत आमच्या याच्यामध्ये भटकंतीमध्ये की ज्यांनी की 100च्या वर किल्ले या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि मला या शिवऊर्जा प्रतिष्ठानच्या वतीनं जी आयोजित केलेली भटकंती आहे त्याच्यामध्ये वेळोवेळी सामील होण्यासाठी या ठिकाणी आनंद वाटेल. यांचं सर्वांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.